7 सप्टेंबर. नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवावी व काळजीला दूर करावी. काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे काहींना व्यसन असते. व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे. काळजी जर पैशामुळे वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमात राहू नका. त्याच्यापासून वेगळेपणाने राहता येते याचा अनुभव घेऊन पाहावा. जीवापाड श्रम करून जो कमवाल तोच जर दुःखास कारण होऊ लागला तर काय उपयोग? पैसा हा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे. पैसा हा नीतिधर्मानेच मिळवावा. तो वाटेल त्या मार्गाने मिळविणे इष्ट नाही. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे व तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूर आहे. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. समजा आपले वय सध्या 32 वर्षाचे आहे. एका ज्योतिषाने आपली कुंडली पाहून आपल्याला असे सांगितले की 35व्या वर्षी तुम्हाला मोठा धनलाभ होईल आणि नंतर 2 वर्षांनी तुमची एका सत्पुरुषाशी भेट होणार आहे. तर यापैकी कोणते भविष्य आपल्या लक्षात राहील? व्यवहारदृष्ट्या पैसा मिळावा हे योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा. पण आपल्या जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो व आपल्या उरावर नाचतो. हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावा आणि आपण त्याच्या छातीवर नाचावे. मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद केली पाहिजे. मी काय आज आहे व उद्या नाही. पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुले बाळे तरी खात्रीचे आहेत का? ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही. आज आपली स्थिती अशी आहे, पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे, कारण तो प्रपंचातील सुखाचे साधन आहे. पण त्याचबरोबर भगवंत हवा असेही आपल्याला वाटते. आपण पैशाचे बरोबर 2 भाग करू. आपल्या प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे. जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा, अर्थात राहिलेला सगळा तो दुसऱ्याचा. त्याचा लोभ करू नये. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आले असे योग वशिष्ठात वर्णन आहे. तसे ते आपल्यालाही लागू आहे. पण फरक एवढाच की रामाचे उदासपण पैसा असणेपणाचे आहे आणि आपले उदासपण पैसा नसणेपणाचे आहे.
श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळविली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी, म्हणजे मग काळजीचे कारणच उरणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाटच मोकळी ठेवीत नाही. मी येण्यासाठी वाट मोकळी करा, म्हणजे तुम्ही नामस्मरणात राहा. जय श्रीराम.